स्वागत आहे विद्यार्थ्यांनो. चला पटापट पटापट जॉईन व्हा. आपली एकवीस डिसेंबरची जी काही पूर्वपरीक्षा आहे आणि चोवीस पंचवीसचं चालू घडामोडी आपल्याला टास्क आहे. सर पंधरापैकी जास्तीत जास्त मार्क्स कसे आणावे, यक्ष प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना पडलेला असतो. तर आपण टॉप थर्टी अशा काही घडामोडी कव्हर करतोय, काही प्रश्नांच्या माध्यमातून, काही फॅक्टच्या माध्यमातून. लवकरात लवकर जॉईन व्हायचंय आणि आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून कमेंट बॉक्समध्ये मला अपेक्षित आहे. निश्चितच मी तुम्हाला जास्त वेळ नाही आहे, तुमचे दहा ते पंधराच मिनिटं घेणार आहे, पण मात्र अचूक उत्तर तुम्हाला सर्वांना द्यायचं आहे विद्यार्थ्यांना. चला पंचवीसचे मुद्दे, स्पोर्ट्स घडामोडी असू द्या, कोणत्याही बाबी असू द्या, परिपूर्ण पद्धतीने टॅकल करणार आहोत आणि उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. चला पटकन, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोणाला प्राप्त मिळालेला आहे? तर निश्चितच तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये येतील याची मी अपेक्षा करतो. काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, चला बरं पटकन. Adrien Brody, Sean Baker, Brady Corbet, Christopher Nolan. तुमचं उत्तर छान स्वरूपात पाहिजे आणि बऱ्याच टेस्ट सिरीजचा आणि बऱ्याच गोष्ट घटकांचा मी रेफरन्स घेऊन हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तर तुमची उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये मला ऊर्जा देईल विद्यार्थ्यांनो. ताकद ताकदशीर तुम्ही उपस्थिती राहत ठेवत चला, क्लिअर करत चला. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतो विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो शॉन बेकर. पंचवीसचा म्हटलेला आहे. चोवीस आणि पंचवीस मध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. एकवीस डिसेंबरला आपल्याला जर चोवीसचं विचारलं तर तो जो काही डेटा आहे तो मात्र कन्फ्युजन करायचा नाहीये. सर्वोत्कृष्ट चित्रपट जर विचारला, बघा हा होता सत्त्याण्णवा, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार विचारला कोणत्या चित्रपटाला देण्यात आलेला आहे तर ओपनहायमर नावाचा चित्रपट आहे विद्यार्थ्यांनो. ओपनहायमर आलं लक्षात. आणि आता इथं तुम्हाला मी सांगितलंय दिग्दर्शक, इथं काय सांगितलंय मी तुम्हाला दिग्दर्शक. सर्वोत्कृष्ट चित्रपट जर विचारला सत्त्याण्णव्या नंबरच्या याचा तर तो आहे तो अनोरा. अनोरा याच्यामध्ये भारताकडून कोणत्या चित्रपटाचं मानांक नामांकन करण्यात आलेलं होतं? तो लापता लेडीज आहे. भारताकडून ऑस्करसाठी दे देण्यात आलेला नामांकन लापता लेडीज, याच्यामध्ये कन्फ्युजन करायचं नाहीये.
डोकं शांत ठेवून आपल्याला उत्तर टॅकल करायचे आहे. आलं लक्षात? फक्त नामांकन मिळालेलं आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? आता इथं सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक विचारलेला आहे. जर तुम्हाला शहाण्णवा ऑस्कर पुरस्कार विचारला, कारण की मागच्या दीड वर्षाची पण चालू घडामोडी विचारलं जातं, त्यामुळे आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे. तर ख्रिस्तोफर नोलो ख्रिस्तोफर नोलन नावाचा जो काही आहे, ख्रिस्तोफर नोलन हा तुमचा शहाण्णवा याचा उत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून त्याला शहाण्णवा पुर ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. तर असे नावं जे काही आहे विद्यार्थ्यांनो तुम्हाला चांगल्या प्रकारे रिव्हाइज करायचे आहे आणि अजिबात विसरायचे नाहीये. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर येणार आहे? आलं लक्षात? तर अभिनेता कोण आहे, अभिनेत्री कोण आहे, दिग्दर्शक कोण आहे, याच्यामध्ये बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं. आलं लक्षात? तर ऑस्कर पुरस्काराची सुरुवात जर विचारलं तुम्हाला तर एकोणीसशे एकोणतीसला सुरू झालेली आहे आणि सुरुवात करणारी संस्था हे सुद्धा तुम्हाला महत्वाचं आहे. आणि म्हणून मी ज्या पीडीएफ आहे आपण ज्या काही शेअर करत असतो विद्यार्थ्यांनो, त्या पीडीएफच्या याच्यात प्रत्येक पुरस्काराची स्थापना आणि वर्ष मी उल्लेख केलेला आहे. जसं आपण नोबेल पुरस्काराचा विचार केला तर एकोणीसशे एकला सुरुवात झालेली आहे. ऑस्कर पुरस्कार बघितला एकोणीसशे एकोणतीसला सुरुवात झालेला आहे. भारतरत्न एकोणीसशे चोपन्नला सुरू झालेला आहे. मग आता तुम्हाला इकडं ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं की लेटेस्टमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या व्यक्तीला देण्यात आलेला आहे. तर असे पण भरपूर सारे पुरस्कार आहे. गांधता गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीसचा मिशेल बेचलेट चिलीच्या चिलीच्या प्रमुख आहे त्या, तर त्या सुद्धा तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक पुरस्काराची जी काही सुरुवात आहे, अर्जुन पुरस्कार, पुलित्सर पुरस्कार, व्यास सन्मान पुरस्कार, कलिंग पुरस्कार, सरस्वती सन्मान पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार सध्या लेटेस्टमध्ये कोणाला मिळालेला आहे त्याचा नंबर इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र भूषणच्या संदर्भात सुद्धा बरेच जण कन्फ्युजन करत असतात. तर आपण आता पुढच्या प्रश्नांकडे जाऊया किंवा पुढच्या घटकांकडे जाऊया. त्यामुळे बरेच जण कन्फ्युजन होतात. तर हा चित्रपट नीट लक्षात ठेवा आणि व्यवस्थितपणे क्लिअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. पुढचा दोन नंबरचा भाग आपण घेऊया, पण पहिल्या याच्यात आपले बरेचसे फॅक्ट्स कव्हर झालेले मित्रांनो. आला लक्षात? पुढे जाऊया आपण विद्यार्थ्यांनो. आता निश्चितच सगळ्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्यायची आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने दिला दिला जाणारा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार, क्रीडा जीवन गौरव पुरस्कार म्हटलेला आहे. घाई गडबडीमध्ये कुठेही चुकीचं उत्तर टिक करू नका. आलं लक्षात? पायल कपाडिया, उमेश झिरपे, कविता राऊत आणि शकुंतला खटावकर. चला पटापट पटापट उत्तर द्या विद्यार्थ्यांनो. त्यांचे टोपण नावं आणि खेळ, खेळाचा प्रकार तो सुद्धा आपल्याला अतिशय महत्वाचा आहे विद्यार्थ्यांनो. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
चला पटकन, कबड्डीसाठी शकुंतला खटावकर यांनी भरपूर सारे प्रयत्न केलेले आहे. कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात ना ते सुद्धा महत्वाचे आहे. किती पुरस्काराची रक्कम किती आहे, वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतात, तर तो पुरस्कार देणारी आणि पुरस्कार प्राप्त हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. पुढचा प्रश्न घेऊया विद्यार्थ्यांना आता. चला, क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार ओळखला जाणारा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? प्रत्येकाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. वन लाईनर प्रश्न आहे. आयोगाच्या धर्तीवरती आपण हे प्रश्न घेतो विद्यार्थ्यांनो. तर तुमची चांगलीच चांगली एकवीस डिसेंबरच्या दृष्टीने, एकवीस डिसेंबर आणि चार जानेवारीच्या दृष्टीने चांगली चांगली तयारी व्हावी यासाठी आपण तयारी करत आहोत विद्यार्थ्यांनो. So stay prepared. चला पटकन पुढच्या प्रश्नाकडे वळतोय आता आपण विद्यार्थ्यांनो. क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार म्हणून दिला जाणारा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, चार जण आहेत, सगळ्यांची उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. आणि सहसा आपण बघा तुम्ही खेळ खेळाडू वृत्तीने आपण सर्व प्रश्न टॅकल करत आहोत. तर बघा, प्रत्येकाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये दिसायला वेळ होतोय, काय हरकत नाही विद्यार्थ्यांनो. तर प्रवीण कुमार, मनु भाकर, बरोबर, यांना पण देण्यात आलेला होता. आणि डी गुकेश आणि हरमनप्रीत सिंग, अ आणि क हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो, बरोबर. डी गुकेश बुद्धिबळमध्ये, हरमनप्रीत सिंग हा तुमचा हॉकीमध्ये, प्रवीण कुमार तुमचा ॲथलीट आहे आणि मनु भाकर याच्यात आहे शूटिंगमध्ये. अ आणि क हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन पुढचा प्रश्न. चला पटकन वन लाईनर प्रश्न पण विचारला जाण्याचा. चला वन लाईनर प्रश्न विचारला जाण्याचं प्रमाण आपल्याला महत्वाचं आहे. तर निश्चितच या प्रकारची आपण भरपूर सारे प्रश्न टॅकल करतोय, तर अचूक उत्तर द्या जेणेकरून आपल्याला व्यवस्थितपणे टॅकल करता येतील. किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख रक्कम देणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? केरळ, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश. चला विद्यार्थ्यांनो, बारकाईने आपण टॅकल करूया आणि अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. आपण जे काही टेलिग्राम ग्रुप बनवलेले आहे त्याच्याशी जोडलं जायचं असेल शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा आपला क्रमांक आहे, तर इथं जोडले जा, व्यवस्थितपणे टॅकल करा. चला बरं पटकन. तर सॅनिटरी नॅपकिन मध्य प्रदेशने काय केलेलं आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, मध्य प्रदेशने. आलं लक्षात? चलो पुढचा प्रश्न. केंद्रीय आरोग्य व कुटुंब मंत्रालयाने तरुण मुलं आणि तरुणींना तंबाखूपासून दूर राहण्यास प्रवृत्त करण्यासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्त केलेली आहे? तर आता आपल्याला इथे हे लक्षात ठेवायचं आहे, एकतीस मे हा काय आहे, जागतिक तंबाखू विरुद्ध दिवस आहे विद्यार्थ्यांनो.
लक्षात असू द्या, जागतिक तंबाखू विरोधी दिन. येस येस, सगळ्यांचं स्वागत आहे. व्हेरी व्हेरी गुड इव्हिनिंग, पुन्हा एकदा स्वागत आहे. छानपैकी आपण प्रश्न टॅकल करूया आणि ऑप्शन एक नसून P V Sindhu, P V Sindhu. आता दिव्या देशमुख ही खेळ बुद्धिबळपटूशी आहे, तिने कोनेरू हम्पीला नुकतंच हरवलेलं आहे, तो पण नीट लक्षात घ्या. हा दिव्या देशमुखचा भाग लक्षात ठेवा. आलं लक्षात? पुढे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? Prabowo Subianto, Emmanuel Macron, Donald Trump, K P Oli Sharma. हे नेपाळचे, हे फ्रान्सचे, डोनाल्ड ट्रम्प तात्या अमेरिकेचे, प्रबावो सुबियांतो इंडोनेशियाचे. प्रत्येकाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता पीडीएफचा आणि बऱ्याच घटकांचा आता पूर्ण भाग घेतलेला आहे, त्याचाही पण फायदा घेतलेला आहे. चला पटापट पटापट उत्तर द्यायला सुरुवात करा. येस येस येस, चला. प्रबावो सुबियांतो हे इंडोनेशियाचे होते, अगदी बरोबर. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, कोणत्या याला आहे आणि याच्यात आहे अपेक्षित. येस, पुढे जाऊया. देशातील पहिले सहकार विद्यापीठ कोणत्या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गुजरात, कर्नाटक. प्रत्येकाने उत्तर अचूक पद्धतीने देण्याचा पूर्ण प्रयत्न करा विद्यार्थ्यांनो. योग्य प्रकारे आपण टॅकल करत आहोत एक एक बाबी आणि बारकाईने पुढे पुढे सरकत आहोत. चला पटकन. Yes, perfect. तर गुजरातमध्ये केलं जात आहे आणि रतन टाटा यांच्या निधनानंतर आपलं राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे, बरोबर, राज्य कौशल्य विद्या कौशल्य विद्यापीठाला आपण कोणाचं नाव दिलेलं आहे विद्यार्थ्यांनो? रतन टाटा यांचं नाव दिलेलं आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षात? राज्य कौशल्य विद्यापीठाला रतन टाटा यांचं नाव देण्यात आलेलं आहे आणि त्याची रिक्रुटमेंट पण लवकरात लवकर येणार आहे. तीनशे शहाऐंशी पदांची मोठी भरती आहे, तर नीट लक्षात ठेवा. पुढे, देशातील पहिली पाण्याखालील मेट्रो कोणत्या शहरात सुरू झालेली आहे? दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई. पटापट पटापट उत्तर द्या आणि व्यवस्थितपणे टॅकल करा. बारकाईने एक एक भाग आपल्याला तितकंच इंटेन्सिटीने बघणं गरजेचं आहे, तर अचूक उत्तर द्या विद्यार्थ्यांनो. आपण बारकाईने बघत आहोत चालू घडामोडी, बराचसा भाग. आलं लक्षात? दोन हजार पंचवीसचे असे बरेचसे चित्र पुरस्कार आहे ज्याच्यामध्ये आपण कन्फ्युजन करू. जसं मी तुम्हाला जीवनगौरव शब्दावरून सांगितलं, कोलकाता हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? तर महाराष्ट्र शासनाकडून आपण जे काय म्हणतो राज्य चित्रपट पुरस्कार, राज्य चित्रपट पुरस्कार जे आहे दोन हजार पंचवीसचे, तर ते नावं बऱ्याच वेळा आपण कन्फ्युजन करतो. तर व्ही शांताराम पुरस्कार जो आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तर तो कोणाला देण्यात आलेला आहे, आलं लक्षात. त्यानंतर विशेष व्ही शांताराम विशेष पुरस्कार त्यांच्या याच्यात बरेच जण कन्फ्युजन करतील. व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार असं म्हणूया, विशेष योगदान पुरस्कार. तर नावं लक्षात घ्या. हा जो काही व्ही जी व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार दहा लाख रुपये दिले जातात. जीवन गौरव इथं लिहून घेऊ शकतात. महेश मांजरेकर यांना देण्यात आलेला आहे, महेश मांजरेकर. आणि इकडचं जर आपण घेतला तर मुक्ता बर्वे हिला देण्यात आलेला आहे, मुक्ता बर्वे हिला देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण जिथं कन्फ्युजन आहे विद्यार्थ्यांनो तर ते क्लिअर करत चला. रेश्मा अगदी परफेक्ट होत आहे. आणि याच्यातच महाराष्ट्र सरकारकडूनच चित्रपट पुरस्कार दिले जातात. काजोल आणि अनुपम खेर यांना पण देण्यात आलेला आहे. तर राज कपूर जीवन गौरव पुरस्कार, राज कपूर जीवन गौरव पुरस्कार हा अनुपम खेर यांना देण्यात आलेला आहे. आणि जीवन गौरव बरं का, जीवन गौरव. आणि जर तुम्ही फक्त विशेष योगदान पुरस्कार जर म्हटलं तर काजोल देवगण, काजोल देवगण हिला देण्यात आलेला आहे. कोण कोणत्या नावाखाली? राज कपूर विशेष योगदान. तर दोघांमध्ये चार यांचे जे काही आहे तर ते कन्फ्युजन करू नका, व्यवस्थितरित्या लक्षात ठेवू शकतात तुम्ही. आलं लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. भारतातील पहिले नाईट सफारी पार्क कोणत्या ठिकाणी विकसित केले जात आहे? लखनौ, नागपूर, लडाख आणि जयपूर. पुढच्या प्रश्नाकडे वळूया आता आपण. कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन नका ठेवू. वाचन आपण जर केलं ना तर ते ती जी काही कॅटेगरी या प्रश्नाचं उत्तर देतोच. समजा आपण प्रॉपर महत्वाच्या क्रीडा घडामोडी जर बघितलं विद्यार्थ्यांनो तर त्या त्या कॅटेगरीमध्ये कोण कोण विजेते हे तर आपण लक्षात ठेवतोच आहे. पण उपविजेते जे आहे विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, उपविजेते जे आहे ते सुद्धा आपल्याला महत्वाचं लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि असे काही काही नावं आहे. आता समजा बीसी रॉय ट्रॉफी कशाशी संबंधित आहे? मणिपूर राज्याने जिंकलेली आहे. वन लाईनर मध्ये असे पण बरेचसे विचारले जात आहे. आणि पहिला बुद्धिबळ e sports world cup Magnus कार्लसनने, आपल्या डोळ्यासमोर इंडियन नावं लक्षात असतात. मात्र बऱ्याच वेळा आपण विदेशी नावं सुद्धा आपली विकेट पडत असते. चॅम्पियन्स ट्रॉफी कोण जिंकलं, कशा प्रकारे, काय, तर तिथं पण बरेचसे प्रश्न येतात. तर लखनौ या ठिकाणी ही काय केली जाते विद्यार्थ्यांना, ऑर्गनाइज केली, विकसित केली जात आहे. पुढे अठरावे भारतीय दिवस अधिवेशन आता हा कधी साजरा केला जातो किंवा काय? येस रेश्मा अगदी परफेक्ट दिशेने विचार करते. आणि पुनश्च एकदा तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मला त्या दिवशी तुला विश करता नाही आलं कॉल करून, पण मी मेसेज करून तुला ॲटलिस्ट रिप्लाय केला, बरोबर? तर रेश्मा पुनश्च एकदा तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुढच्या वाढदिवसापर्यंत तू चांगली पोस्ट घ्यावी ही मला खूप सारी सदिच्छा आहे. सरकारी नोकरी तुझी मिळावी. आपण मागच्या दोन वर्षापासून तू पण आणि मी पण याच याच्यामध्ये आहोत. प्रत्येकजण तयारी करतंय, तर करा चांगली आपली ड्रीम पोस्ट हासिल करा. तर भुवनेश्वर हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता I P L मध्ये सर्वात शतकवीर ठरलेला आहे? तर वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी हे तुमचं अचूक उत्तर आहे, परफेक्ट. हा हे बघा इथं असे प्रश्न भरपूर विचारले जातात. पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे? चला पुढच्या प्रश्नाकडे. महाराष्ट्र, केरळ, तमिळनाडू, राजस्थान. चला छानपैकी चला पुढच्या प्रश्नाचं उत्तर येत आहे. ऑब्व्हियसली मित्र म्हटलं तर महाराष्ट्र येणार आहे. तर आपण छोट्या मोठ्या भरपूर साऱ्या गोष्टी व्यवस्थितरित्या टॅकल करतो विद्यार्थ्यांनो. चॅम्पियन्स ट्रॉफी म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर क्रिकेट तर येतच. महाराष्ट्र भारताने पण आपण आता तीन प्रकारच्या कॅटेगरीमध्ये आपण वेगवेगळे हे घेतलेले आहे, तर ते नीट लक्षात घ्या. आणि एशियन चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा आपल्या भारताने चौथ्यांदा जिंकलेली आहे, दक्षिण कोरियाला हरवलेलं आहे. तर अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थितपणे मार्गी लावत आहोत, क्लिअर करत आहोत. आणि लेक्चरच्या पीडीएफ संदर्भात काही डाऊट असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता विद्यार्थ्यांनो. टेलिग्राम ग्रुप जो आहे G S by Deepak sir, तुमच्यासाठी एक मी सरप्राईज पण हळूहळू हळूहळू करतोय. माझ्या मर्यादा जेवढ्या आहे विद्यार्थ्यांनो तेवढं मी सांभाळून करतोय. कॉल करू नका, मला मेसेज करा. बरेच विद्यार्थी, हजारो विद्यार्थी माझ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडलेले आहे. जसं तुम्ही बघू शकता रेश्मा असेल, आपला सिद्धू असेल, भरपूर विद्यार्थी माझ्याशी जोडलेले. अशाच प्रकारे तुम्ही पण जोडले जाऊ शकतात. कॉल करण्यापेक्षा मेसेज करा, कदाचित मी उशिरा रिप्लाय करेल. चार सहा तासाने मला परत मेसेज करा. मेसेज करा मात्र शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. आता घेतोय रजा, पुनश्च भेटूया आपल्या नव्या माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, जय महाराष्ट्र. उद्या मात्र आपण संध्याकाळी भेटणार आहोत, आलं लक्षात? मी पुनश्च एकदा सांगतो, उद्या संध्याकाळी आपण डायरेक्ट साडे साडेआठ किंवा नऊ वाजता भेटणार आहोत. तर जोडलेले राहा. प्रयत्न वाळूचे कण रगडता तेलही गळे, आणि मी त्याची तुम्हाला निश्चितच प्रत्यंतर देईल. काही दिवसांनी त्याचा रिझल्ट आपण याच ठिकाणी डिक्लेअर करणार आहोत, डोंट वरी. आलं लक्षात? प्रामाणिक प्रयत्नांची पराकाष्ठा होईल आणि गुलाल आपलाच असेल. ठीक आहे.